shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महावितरणाने राज्यातील सर्व वीज ग्राहकांसाठी स्मार्ट टीओडी वीज मीटर आणले असून यामुळे ग्राहकांना केवळ अचूक बिल मिळणार नाही तर चक्क वीज दरात सवलत मिळण्याची संधी उपलब्ध झाली आहे. नगर शहरात आतापर्यंत विविध वर्गवारीच्या एकूण सव्वा दोन लाख ग्राहकांकडे स्मार्ट टीओडी वीज मीटर बसवण्यात आले आहेत. अहिल्यानगर शहरातील कोटला परिसरात गोळीबार करणारे दोघे संशयित आरोपी स्थानिक गुन्हे शाखा व तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कादर उर्फ पप्पू मुसा शेख, जईद उर्फ टप्प्या रशीद सय्यद वय पस्तीस राहणार आलमगीर अहिल्यानगर शहरातून ताब्यात घेतले आहे. दोघेही संशयित आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. अहिल्यानगर शहरातून होत असलेल्या अवजड वाहतूक बंद करा याबाबत संबंधित प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही प्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला आहे. या अवजड वाहतुकीमुळे सर्वसामान्य नागरिकांना जीव गमवावा लागत आहे. आगामी आठ दिवसात अवजड वाहतूक बंद न झाल्यास चक्का जाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाणे हद्दीत आज पहाटे जुन्या वादातून एका एकोणतीस वर्षीय युवकावर चाकू हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात संदीप बबन सावंत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शुभम श्रीकांत साठे हे जखमी झाले आहेत. भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू व मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या गोलंदाजीचे प्रमुख शिक्षक धवल कुलकर्णी आपल्या परिवारासह अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती येथे दर्शनासाठी आले असता त्यांचा श्री विशाल गणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने सन्मान करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.